इराणच्या ताब्यातल्या एका भारतीयाची सुटका करण्यात आलेली आहे. पकडलेल्या भारतीयांपैकी केरळच्या एका महिलेची सुटका करण्यात आलेली आहे. दरम्यान सुटका झालेली महिला ही मायदेशी परतणार आहे लवकरच आणि इतर 16 भारतीयांच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू आहेत. जप्त केलेल्या जहाजातील 16 भारतीय हे इराणच्या ताब्यात अद्यापही आहेत. एका भारतीयाची सुटका झालेली आहे. भारतीय महिलेची सुटका झाली असून ती केरळमधली आहे. ती लवकरच आता मायदेशी परतणार आहे. इराणच्या ताब्यातल्या एका भारतीयाची सुटका करण्यात आलेली आहे. भारतीय महिलेची सुटका झाली असून पकडलेल्या भारतीयांपैकी केरळच्या महिलेची सुटका झाली. ही महिला लवकरच भारतात परतणार आहे. दरम्यान इतर 16 भारतीयांच्या सुटकेसाठी अजूनही प्रयत्न सुरू आहेत. हे सर्व 16 भारतीय इराणच्या ताब्यात आहेत.